तुम्ही बघू शकता ब्लॉग चॅनल ब्लॉग चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो, त्यानंतर गायला आपण पाणी पाजायला आलेलो इकडे. नंतर आपले कारोडीत पाणी पाजल्यानंतर ते आपली पांढरे गाय तिकडं आता पाणी पाज लागणार आहे तिला पण. तिला अजून पाणी पाहिजे. एक भांडं भरून आलो, त्यानंतर आता घरी जाऊन डबल एक भांडं भरून त्यानंतर आता फिटिंग झालेली आहे. त्यानंतर मिस्त्री प्लास्टर आणून राहिलेली. बघू शकतो त्यानंतर आपण गायांना पाणी पाजून आलेलो इकडे. त्यानंतर मिस्त्री मागं प्लास्टर पण राहिलेले, आपण त्यांच्या पैसे आलेले आहे. त्यानंतर रानामध्ये आलो, त्यानंतर आपल्याला प्रॉपर रोप झाले, बावीस दिवस झाले. त्यानंतर आपण आता त्याला तणनाशक घालून त्यानंतर आता टॉनिक घ्यायला आलेलो. त्यानंतर आता आपण टॉनिकचा स्प्रे करणार आहे. आपण कोणतं कोणतं टॉनिक मारणार आहे तुम्हाला आपण तर फवारा भरल्यानंतर आपला दोन आपण औषध आणले तेवढे आपण दाखवतो तुम्हाला. त्यानंतर मग आपण पाच मिली वापरू शकतो. त्यानंतर आपण एक त्याच्यानंतर पाच मिली पण एक बॉटल आहे, ही आपल्याला पंचावन्न रुपये किंमत आहे, पण ती पण पन्नास रुपयाला आपल्याला देत असतात. पण इथं आता पाच मिली आपण टाकून घेणार आहे. त्यानंतर आपण हे मिरन आठ मिली वापरायची तिचे आहे साडेपाचशे रुपये प्राईज आहे याची. चाळीस एम एल बॉटल भेटते, एकदम टॉप बुरशीनाशक आहे. त्यानंतर आपण आलो, त्यानंतर बघू शकतो आपण आत्ता हे फवाऱ्यामध्ये आपण एक दहा लिटरची बादली टाकली आहे. त्यानंतर आपण दोन औषध आणले, त्यानंतर एक पी एस ए कंपनीचं मेरिऑन, त्यानंतर आपण आणलेलं आहे दमन, हे पाच मिली पंचवीस मिलीची पॅकिंग आहे. त्यानंतर याला पाच मिली वापरायचे आहे. बघू शकतो त्यानंतर आता आपण फवारा मारा आलेला आहे. इकडे लसूण आहे, जिम लागली आहे. बघ शकतो आमचा पहिला एकच नंबर जोरात राहिला. पाय एवढं काय बघितले, पाय जवळ ना जवळ की नशी पाय सौरभ बरं.